आज आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दहा ओळींचे सुंदर सोपे असे भाषण पाहणार आहोत. प्रथम सर्वांना नमस्कार. आज तीन जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाई यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. सावित्रीबाई यांचा विवाह वयाच्या नवव्या वर्षी सन अठराशे चाळीसमध्ये ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. बालविवाह, सती, केशवपण अशा कित्येक कुप्रथांना सावित्रीबाईंनी विरोध केला. क्रांतिज्योती सावित्रीबाईंनी आपले संपूर्ण आयुष्य शिक्षण प्रसार व समाजसुधारणेच्या कामात व्यतीत केले. स्त्री शिक्षणाच्या कार्याबरोबरच विधवांची परिस्थिती सुधारावी, बालहत्या थांबवाव्यात म्हणून त्यांनी आश्रमांची उभारणी केली. ज्योतिबांच्या निधनानंतर ज्योतिबांच्या राहिलेल्या सामाजिक कार्याला पूर्ण करणे सावित्रीबाईंनी आपले कर्तव्य समजले. प्लेग संक्रमित लोकांची सेवा करत असताना त्यांनाही प्लेग झाला व दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांची प्राणज्योत मावळली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.